शहरातील अनेक दिव्यांगाकडे स्वतःच्या मालकीची जागा नसल्याने शेकडो दिव्यांग घरकुल पासून वंचित आहे. अशात आता दिव्यांगांना शासकीय जागा उपलब्ध करून देण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली. प्रहारचे पदाधिकारी चंदू खेडकर यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. दिव्यांग बांधवांना घरकुल उपलब्ध करून द्यावे ही मागणी घेऊन दहा जुलै रोजी प्रहार जनशक्ती पक्षाकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. दिव्यांगांना घरकुल मिळावे यासाठी गेल्या पाच वर्षांपासून मनपा प्रशासनाने घरकुलकरिता जागा उपलब्ध करून देण्यासाठी पत्रव्यवहार केले. यावर मनपा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून दिव्यांगाच्या घरकुल विषयावर कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आता प्रहार चांगलेच आक्रमक झालेले दिसून येत आहे. शासकीय जागा उपलब्ध करून दिव्यांगाच्या घरकुलाचा विषय तातडीने निकाली लावावा, दिव्यांगांना न्याय नाही मिळाल्यास आंदोलनाची भूमिका घेण्यात येईल असा इशारा सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख चंदू खेडकर यांनी दिला.
amravati महानगरपालिकेच्या परिक्षेत्रात राहणारे अपंग बांधव जे आहेत त्या अपंग बांधवांना घेऊन आम्ही इथं जिल्हाधिकारी महोदय कार्यालयावर ठीक साडे अकराच्या आसपास आम्ही इथे पोहोचलो आणि साडे अकरापासून आम्ही जो विषय घेऊन आलेलो आहे की अपंग बांधवांना प्रत्येकाला हक्काचं घर असावं, तसंच अपंग बांधवालासुद्धा हक्काचं घर असावं, याकरिता महानगरपालिकेसोबत आम्ही गेल्या सहा सात वर्षापासून भांडतो आहे आणि जागा मागतो आहे आणि महानगरपालिकेने तशा प्रकारचा एक डी पी आर बनवलेला आहे. हा डी पी आर बनवून महानगरपालिकेने maharashtra शासनाला, राज्य शासनाला ती जागा मागितली आणि ती जागा दोन हजार अठरापासून महानगरपालिका जिल्हाधिकारी कार्यालयाशी संलग्नित असलेल्या तहसील कार्यालयाला आणि एस डी ओ कार्यालयाला मागते आहे वारंवार. आणि अशा अकरा पत्र महानगरपालिकेने या कार्यालयाला दिले. या कार्यालयाने आम्हाला अथवा महानगरपालिकेला संबंधित विषयावर कुठलंही परतीचं पत्र दिलं नाही किंवा उत्तर दिलं नाही की हे जागा मिळू शकते अथवा नाही मिळू शकत. कारण प्रत्येकाला राहायला घर असावं याकरिता आम्ही अपंग बांधवांकरिता माननीय नामदार मंत्री महोदय, माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात महानगरपालिकेत वारंवार भांडतो आहे. परंतु या कार्यालयाने आम्हाला केराची टोपली दाखवली. महानगरपालिकेचे एवढे पत्र असताना परतीचं महानगरपालिकेला अथवा आम्हाला संबंधित विषयाच्या संदर्भात ती जागा का प्रलंबित आहे? सध्याच्या परिस्थितीत अशी वस्तुस्थिती आहे की पंतप्रधान आवास योजना जी योजना आहे ही योजना बंद होण्यावर आहे, परंतु amravati शहरात राहणाऱ्या अपंग बांधवांचा विषय अजूनपर्यंतही निकाली निघालेला नाही. हा ताबडतोब निकाली निघावा आणि महानगरपालिकेने पाठवलेल्या पत्राच्या अनुषंगाने आपल्या विषय आमच्या विषयाच्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाने केलेल्या कारवाई अथवा कधी करणार आहात या बाबतीत पुढील पत्र आम्हाला द्यावं अशी रास्त मागणी घेऊन आम्ही या कार्यालयात बसलेलो आहोत. आंदोलनाची भूमिका राहील.
प्रत्येकाला हक्काचं घर असावं याकरता आम्ही भांडतो आहे आणि त्या अपंग बांधवाला जिथपर्यंत घर भेटणार नाही तिथपर्यंत आम्ही त्यांच्या अधिकाराचं पतन होऊ देणार नाही. त्यांच्या अधिकारात घर मिळाल्याशिवाय आम्ही इथे स्वस्थ बसणार नाही.
यावेळी प्रहारचे श्याम राजपूत, कमलेश गुप्ता, रितेश शर्मा, सलीम खानसह अनेक प्रहार पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या पाच वर्षांपासून मनपाकडे पाठपुरावा करीत असल्याने सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप चंदू खेडकर यांनी केला आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.